हाय फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे मस्त मजेत असाल आणि दररोज एक्सरसाइजसुद्धा करत असाल. तर फ्रेंड्स, आज मी तुम्हाला ना इथे 2-3 एक्सरसाइज दाखवणार आहे ज्या तुम्ही खाली आरामशीर बसून सगळ्या एक्सरसाइज करू शकता. फक्त तुम्हाला एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे, जर तुम्ही एक्सरसाइजला सुरुवातच केली आहे तर तुम्हाला काउंटिंग कमी ठेवायचं आहे तुम्ही आणि प्रॅक्टिस नंतर तुम्हाला त्याचं काउंटिंग हळूहळू वाढवायचं आहे. तुम्ही सुरुवातीला एकच सेट मारला तरीही चालेल. खूप साध्या आणि सोप्या एक्सरसाइज आहेत फ्रेंड्स, तुम्ही घरच्या घरी आरामशीर करू शकता. व्हिडिओ पूर्ण पहा, व्हिडिओ स्किप करू नका, जेणेकरून तुम्हाला सगळ्या एक्सरसाइज नीट समजतील.
चलो हाथ ऊपर, अभी श्वास लो और राइट साइड झुको और होल्ड होल्ड. 1 2 3 4 5 6 7 8 9 10, रिलैक्स. फिर से इनहेल, एक्सहेल, लेफ्ट साइड, होल्ड. 1 2, गर्दन नीचे, 5 6 7 8 9 10, रिलैक्स. कंटिन्यू करेंगे, हाँ, राइट से स्टार्ट. 1 2 3 4 5 6 7 8 9 10.
फ्रेंड्स, या एक्सरसाइजमुळे ना तुमच्या पोटावरचा जो काही फॅट आहे ना तो कमी व्हायला मदत होते. तुमचे हात जर सुरुवातीला खाली टच होत नाहीये तुमच्या पायाला, तर जेवढे होत आहेत तेवढे टच करण्याचा प्रयत्न करा.
Left वाला पैर फोल्ड, होल्ड. श्वास लो, हाथ ऊपर, श्वास छोड़ते वक्त झुको, होल्ड. 1 2 3 4 5 6 7 8 9 10, रिलैक्स. चलो कंटिन्यू, स्टार्ट 10 टाइम्स. 1 2 3 4 5 6 7 8 9 10, रिलैक्स. पैर चेंज करो, राइट लेग फोल्ड. चलो श्वास लो, हाथ ऊपर, श्वास छोड़ते वक्त नीचे, होल्ड. 1 2 3 4 5 6 7 8 9 10, relax. Continue, start. 1 2 3 4 5 8 9 10, 5 4 3 2 1, relax. हाथ पूरा कान से टच होके आएगा, जितना हो रहा है उतना स्ट्रेच करो. थोड़ा दर्द हो कमर को होल्ड. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. रिलैक्स, आराम से. Left hand hold. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. Relax. Continue करेंगे 10 टाइम्स. स्टार्ट. 1 2.
फ्रेंड्स, खूप साध्या आणि सोप्या एक्सरसाइज आहेत. तुम्ही तुमचं वजनसुद्धा कमी करू शकता, तुम्ही तुमच्या शरीरावरील चरबीसुद्धा कमी करू शकता. त्यामुळे ह्या सगळ्या एक्सरसाइज दररोज करा आणि बघा फ्रेंड्स, तुम्हाला नक्की रिझल्ट दिसेल. तर आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.